प्रकाशभाई पताडे साहेब, व्हाईस चेअरमन चव्हाण साहेब हे आपल्याला सांगतील.
हॅलो हॅलो, कोणाच्या का नाही नाही, मी मीटिंग आहे कारखान्याला. बरं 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 बरं.
या सीझनमध्ये काही लक्षात आलेले आहेत, तर त्या प्रामुख्यानं मिलमधला जो बदल आहे, मिलमध्ये बदल करणे, त्याच्यानंतर के केन अनलोडर जो आहे तिथंसुद्धा काही बदल करणं अपेक्षित आहे, तर ते, आणि त्याच्यानंतर बॉयलर बॉयलर आणि टर्बाईन ह्या प्रामुख्यानं, आणि दुसरं सायलो न जी साखर जी बाहेर पडते तिथं सायलो सिस्टीम बसवायचं असं केलेलं आहे.
बॉयलर आणि टर्बाईन नवीन सायलो
सायलो सिस्टीमचा फायदा काय आहे, किमान एका शिफ्टची साखर त्याच्यामध्ये स्टोरेज होऊ शकते आणि मॅनपॉवर कमी लागते. आणि त्याच्यामुळं जे आत्ता पूर्वी कसं होतं की आपण हाताने वजन करायचो, म्हणजे हाताने पोत्यातलं कमी जास्त माल करायचो, त्यामुळं त्यात कारखान्याचा लॉसेस व्हायचे त्याच्यामध्ये. आता सायलो सिस्टीममध्ये काय होते की समजा एकदा पन्नास किलोचा एकदा सेट त्याला सेट करून दिला की पन्नास किलोच ती साखर पॅकिंग होईल आणि स्टिचिंग होईल त्याचं ॲटोवरच सगळं हे, आणि मॅनपॉवर कमी लागेल, ॲटोवर होईल आणि एका सि एका शिफ्टची पूर्ण साखर त्या सायलोमध्ये स्टोरेज राहील. म्हणजे जेणेकरून जो आत्ता आम्हाला या सीझनला काय जो त्रास जाणवला तर ते त्रास सगळे यातनं निघून जातील. अशा पद्धतीची साधारण के डी सीच्या अधिकाऱ्यांच्या सो समवेत आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या समवेत अशा पद्धतीच्या या आमच्या टेक्निकल सर्व ॲडवायझरनी, कन्सल्टंटनी आपल्या अधिक आपल्या बोर्डातल्या आता स्वामी महाराज असतील, सगळीच मंडळी आमची चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांनी ज्या ज्या आम्हाला उणिवा जाणवलेल्या आहेत त्या करून घेण्यासंबंधी आपल्याला के डी सीकडनं ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. आनंदाची गोष्ट आहे की या ज्या किरकोळ गोष्टी या सगळ्या ज्या जर झाल्या तर साडेतीन हजारच्या वर कारखाना चालायला कोणतीही अडचण राहणार नाही. आहे या सगळ्या सिस्टीमवर ह्यात बदल करून घेणे हाच त्यातला पर्याय आहे. कारण का आता पाच हजारचा जर करायचा म्हटलं तर हा सगळा कारखाना काढून नवीन करावा लागेल अशी परिस्थिती आहे. कारण का तसं करणं या या सिस्टीमवर शक्य नाही, म्हणजे आहे या परिस्थितीवर. आता हे झालं.
साहेब, आता परत का खर्च?
ज्या या देशाचे नेते शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या सरचिटणीस कोल्हापूरच्या त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांनी विधान असं केलं की गडहिंग्लज कारखाना, बाजार समिती, तालुका संघ याचं वाटोळं मुश्रीफ साहेबांनी लावलं असं ते म्हणाले. आता खरोखर मला एक शंका वाटते की ते अजून वैफल्य आहेत काय काय मला कळत नाही. म्हणजे खरं तर त्यांनी त्यांना विसरायला पाहिजे होतं. काही वेळा कारखान्यात आपला पराभव झाला तर आपण विसरायचं असतं आणि जी रुलिंग पार्टी असते त्यांच्याबद्दल चांगले विचार करावेत किंवा खरोखर बाबा आम्ही चुकीचं काय केलं असेल तर त्याच्यावर त्यांनी बोलावे. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं जे नेतृत्व मदत करते की हा कारखाना दोन हजार बारा तेरापासून ज्या ज्यावेळी अडचणीत आला त्या त्यावेळी इथल्या लोकप्रतिनिधी, इथलं तत्कालीन बोर्ड त्यावेळीचे चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी जाऊन मुश्रीफ साहेबांना भेटली आणि भेटल्यानंतर मग त्यांना विनंती केल्यानंतर हा कारखाना अठरा महिन्याचा पगार त्यावेळी थक थकलेला होता, ऊसाची बिलं थकलेली होती, तोडणी उडणी कामगारांचे पैसे देण्याची थांबलेलं होतं, साखर दिली नव्हती सभासदांची. तर अशा सगळ्या कठीण परिस्थितीत जाऊन भेटल्यानंतर मुश्रीफ साहेबांनी ब्रिक्स नावाची एक इथं कंपनी आणली आणि ती चालवली अतिशय चांगल्या पद्धतीनं. मागचा पुढचा पगार करून कामगारांचे पगार दिले, सभासदांची साखर महिन्याची किंवा वर्षाची त्यांची चालू केली. या सगळ्या गोष्टी वेळोवेळी झालेल्या आहेत आणि त्या चांगल्या झाल्या. आणि मिलवाईन पिरियडमध्ये तत्कालीन त्यावेळीची त्यावेळीचा बोर्ड, चेअरमन, व्हाईस चेअरमन त्यावेळीचे त्यांच्या त्रासाला ते कंटाळून ती कंपनी निघून गेली, दोन वर्ष आधीच सोडून गेली. आता हे सगळं झाल्यानंतर डॉक्टर शापूरकर चेअरमन झाले आणि शापूरकर चेअरमन झाल्यानंतर अतिशय विश्वासानं आम्ही आमचा सगळा बोर्ड, आम्ही सगळ्यांनी आणि आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबसुद्धा विश्वासानं डॉक्टर शापूरकरांच्या हातात सोपवलं, चेअरमन केलं. आणि चेअरमन केल्यावर आम्हालाही विश्वास होता काहीतरी चांगलं करतील अशी आम्हाला आशा बाळगलेली होतो आम्ही. पण त्यांनी तो सगळा विश्वासघात केला. मीटिंगमध्ये कोणतेही विषय समोर बोर्डासमोर आणायचे नाहीत, पेपरला टेंडर द्यायचे नाहीत आणि जी खरेदी केली ती खरेदीसुद्धा बोगस केली. ज्या आज बॉयलरच्या पायपा जर बघितल्या तर त्या पायपा ज्या कंपनीच्या मागवल्या पाटील साहेब त्यासुद्धा त्या कंपनीच्या आणल्या नाहीत, मग त्या दुसऱ्या कुठल्या अगदी हलक्या कंपनीच्या त्या आणल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी नंतर नंतर ह्या बाहेर यायला लागल्या आणि जसं जसं टेक्निकल लोक तिथं यायला लागले आणि बघायला लागले आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं जे ह्याचं काम केलं गेलं ते निकृष्ट दर्जेचं त्यांनी वापरलं गेलं. जे सेकंड हँड सगळ्या मोटरी आणल्या, सेकंड हँड टर्बाईन आणला, म्हणजे दीड दीड कोटी रुपयाच्या टर्बाईन असे सगळे त्याच्यावर खर्च झाले. म्हणजे एखादा नवीन टर्बाईन जर आला असता तेवढ्या किमतीमध्ये तेवढा त्याच्याहीपेक्षा जास्त किंबहुना तो खर्च केला गेला. तर असे अनेक म्हणजे कलरची आवश्यकता कमी असताना तिची दुप्पट म्हणजे पाच दहा वर्ष अजून चालेल असं तेवढा कल कलर खरेदी केला त्यांच्या नातेवाईकाच्या दुकानातनं जयसिंगपूरच्या. अशा सगळ्या गोष्टी अजूनही बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये लपलेल्या आहेत अजून आणि त्याची चौकशी सुरू आहे. आता त्या संबंधी फार मी बोलणार नाही, पण ठीक आहे, आता एवढ्या ज्या गोष्टी आहेत त्या बोललो. पण हे सगळं करत असताना त्या बाजार समितीमध्ये कधी मुश्रीफ साहेबांनी कधी हस्तक्षेप केला नाही. तो बाजार समितीला जे तत्कालीन हे महान नेते तिथले सभापती होते त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय तिथं दिवं पाडलेत हे जगजाहीर आहे. तिथला त्या प्लॉट संबंधी तिथला जो व्यवहार झाला त्या व्यवहारामध्ये काय घडलं काळं गोरं ते सगळं जगाला माहिती आहे. त्याच्यानंतर त्याच बाजार समितीमध्ये त्यांच्यावर अविश्वास चव्हाण साहेब आणला गेला, म्हणजे हे सुद्धा विसरता येणार नाही. म्हणजे ह्यांचं नेतृत्व, ह्यांचं कर्तृत्व सगळं खूप चांगलं ते जर असतं तर ही त्यांच्यावर कदाचित वेळही आली नसती. तिथं सुद्धा त्यांना त्या त्या पद्धतीनं पाय उतार व्हावं लागलं. एवढंच नाही, पुढं जाऊन ह्या कारखान्याचे ते संचालक होते. एका दिवसाचं मला वाटते चव्हाण साहेब काहीतरी एम डी म्हणून पण होते मला वाटते ते. तर त्यांनी इथं काय केलं तेही सगळं जगाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर एवढंच नाही, त्या तालुका संघाशी, गडहिंग्लज तालुका संघाशी मुश्रीफ साहेबांचा कधीही काडीचाही संबंध आला नाही, पण त्याचा त्या तालुका.